गडहिंग्लज तालुक्यातील खणदाळ इथं एका युवकानं धार्मिक तेढ निर्माण करणारे स्टेटस ठेवल्यानं हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी संतप्त भावना व्यक्त केल्या होत्या. या प्रकरणी त्या युवकाविरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी त्याच्यावर कारवाई केली आहे. दरम्यान पोलीस उपअधीक्षक रामदास इंगवले, पोलीस निरीक्षक अजय सिनकर यांच्या उपस्थितीत आज ग्रामस्थांची खणदाळमध्ये शांतता बैठक घेण्यात आली. या प्रकरणी सर्वांनी शांतता राखण्याचं आवाहन करण्यात आलंय. अकरा मे रोजी खणदाळमधील एका वीस वर्षीय युवकानं पंतप्रधान, गृहमंत्री आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री यांच्या फोटोवर चुकीचा मजकूर इन्स्टाग्रामवर ठेवून धार्मिक भावना दुखावण्याचा प्रयत्न केला होता. त्याची माहिती समजताच हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी संतप्त होत त्या युवकाच्या घरावर दगडफेक केली होती. या प्रकरणी संबंधित युवकाला पोलिसांनी ताब्यात घेत त्याच्यावर गुन्हा दाखल केलाय. दरम्यान आज खणदाळमधील ग्रामपंचायतीत बैठक घेण्यात आली. हिंदू आणि मुस्लिम दोन्ही समाजातील प्रमुख पदाधिकारी या शांतता बैठकीत सहभागी झाले होते. कायदा हातात न घेता सर्वांनी शांतता राखावी, पोलीस दल संबंधितावर कारवाई निश्चित करेल अशी ग्वाही पोलीस उपाधीक्षक रामदास इंगवले यांनी दिली. बैठकीसाठी दोन्ही समाजातील सत्तर ते ऐंशी लोक उपस्थित होते.